हिमायतनगर शहरातील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या शुभ हस्ते पार पडण्यात आला.
इसमें दो रोड अभी चालू से समझो काम.
इधर नहीं, जो हो गए क्विक चालू करो, ये जैसा ऑर्डर आई ये चालू करो.
सर सुनो मेरा, ये रोड अब बनाए मंजूर हो गई हो गई वो कोने शादी खाने से वो मंजूर हो गई हो गई और ये चिल्लर छोड़.
काम आहे. तसंच चार पाच काम आहेत वार्ड नंबर तीन मध्ये. वार्ड नंबर चार मध्ये आपल्याला त्या ठिकाणी फोडायचं आहे, पाच मध्ये फोडायचं आहे, सात मध्ये फोडायचं आहे, नऊ मध्ये फोडायचं, अकरा मध्ये फोडायचं, पुन्हा बारा मध्ये फोडायचं. जवळपास बारा मध्ये आहे त्या ठिकाणी, पुन्हा पंधरा मध्ये फोडायचं, सोळा मध्ये फोडायचं. आता मध्ये जे काही नंबर राहिले त्याचाही नंबर लागेल, काही काळजी करू नका, कारण वार्ड नंबर वाचत असते काही सुटलेल्या वार्डामधली मंडळी असेल त्याने काळजी करू नका, त्याच्यामध्ये आता डीपीडीसी मध्ये टाकून देतो. त्याही भागामध्ये आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. म्हणून या मी वाचले त्या सर्व वार्डामध्ये त्या ठिकाणी सिमेंट रोडचं आणि नालीचं काम करायचं आहे. अजून काही उर्वरित कामं राहिले ते डीपीडीसीचं नियोजन चालू आहे. डीपीडीसी मध्ये सुद्धा त्या ठिकाणी काही कामं समावेश करून ते राहिलेले काही रहीम कॉलनीच्या लोक आले. आणि सर्वात महत्व म्हणजे सर्वात अडचणीचा विषय काय झाला, प्रत्येक गावामध्ये पाईपलाईनचं काम चालू. पाईपलाईन करायचं म्हणलं तर रस्ता फोडल्याशिवाय पर्याय नाही, आणि रस्ता फोडल्यानंतर ते रस्ता फोडलेला बुजवायचं सुद्धा तरतूद त्याच्यामध्ये आहे. पण माझ्यामध्ये कनेक्शन झालं नसल्यामुळे ते राहिलेले खड्डे पडलेले बुजवायचं बुजवणं थांबलं, कारण आपण कनेक्शन जोडलं आणि पुन्हा आपलं कने सिमेंट रोड केला आणि पुन्हा कनेक्शन ते अजून पुन्हा फोडायला लागलं. त्याच्यामुळं या ठिकाणी कनेक्शन झाल्यानंतर ते पॅच भरायचं आहे, त्याची काय अडचण नाही. तसं लईच कुठे काय अडचण असेल तर त्या ठिकाणी मुरुम किंवा त्या ठिकाणी चुरी टाकून तात्पुरत्या स्वरूपामध्ये करून देण्याचं मी या ठिकाणी नगरपालिकेला सांगतो. तसंच या ठिकाणी अजूनही तालुक्यामध्ये भरपूर माझ्या मते या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर आहेत. माझ्या माहितीप्रमाणे हिमायतनगर तालुक्यामधले, ठीक आहे, कारण तुम्ही दिल्यामुळे मी करू शकाल, कारण मला तुम्हाला सांगू इच्छितो की हिमायतनगर तालुक्यातील शंभर टक्के म्हणणार नाही मी, पण ऐंशी पंच्याऐंशी टक्के रस्त्याचं काम आपण या ठिकाणी मंजूर केलं, त्याच्यामध्ये काही कामं झाले आणि राहिलेले कामं लवकरच त्या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे दहा पाच टक्के त्या ठिकाणी रस्त्याची कामं शिल्लक राहतील, राहणार नाहीत असं म्हणणार नाही, कारण सर्वात महत्वाचं या ठिकाणी कारण पंतप्रधान सडक योजने योजनेमध्ये जो आपण आपण पळसपूर शिरपोली डोलारीचं काम त्या ठिकाणी घेतलं, गुत्तेदारा गुत्तेदाराच्या त्या नालायकपणामुळं आज त्या भागातील तीन चार गावच्या लोकांचा त्रास माझ्या मते एवढा त्रास आहे की त्याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नसेल. त्या भागात राहणाऱ्या लोकांचा काय त्रास होत असेल. तरी पण परवा मी मग आमचे पळशीकर असो, आमचे डॉक्टर असो, आमचे दाजी असो, शिवाजी पाटील यांना सांगितलं होतं तिथं उभा राहून करा, जमलं तेवढं आपण, कारण शिरपल्ली, डोलारी आणि पळसपूरच्या मुली ह्या हिमायतनगरला शिक्षणासाठी येतात. काही दिवस माझ्या मते बस बंद होती, कारण बसवाल्याला जा म्हणलं तरी जायला मार्ग नव्हता. त्यासाठी त्या बसला तरी अडचण येणार नाही, कुठं कुठं काय करता येते करून देण्याच्या त्या ठिकाणी आम्ही सांगितलं. हा, बस चालू झाली आणि बऱ्यापैकी माझ्या मते आता कुठं अडचण येणार नाही असं मला वाटतं. मी काय पाहिलं नाही, पण मी फोटोमध्ये पाहिल्यानंतर असं कुठं कुठं आता गिट्टीमध्ये बांधीमध्ये बसायची चुरी सुद्धा टाकण्याची व्यवस्था चालू आहे. एकच मला म्हणायचं की तिकडं करत असते थोडं लक्ष द्या. हे हे एवढे आपल्याला आता त्याला विलाज नाही. एक तर त्या गुत्तेदाराला ब्लॅक लिस्टेड करून ते काम कॅन्सल करून परत केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळं ते प्रस्ताव पाठवायला आता इतके दिवस वाट पाहिली आपण, किंवा त्याला करल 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 करल, पण काय फोन लावला एका दिवस त्याला हे केलं दुकानावर चार दिवस येऊन चार गाड्या टाकल्या, परत बंद. सर्वात अडचणीचा विषय गडव्याच्या पुलाचा. आम्हाला वाटलं बी अँड सी कडनं टाकावं, त्यांनी टाकलं, पण आता त्या ठिकाणी टाकल्यानंतर असं झालं की इकडे आम्हाला टाकता आलं नाही आणि तिकून झालं तिकून काय असा माणूस त्या ठिकाणी भेटला विचित्र.